नमस्कार. बघा कसं वातावरण झालं आहे. पावसाळा चालू आहे आता, तर पावसाचं वातावरण खूप सुंदर असतं. हिरवंगार झालेले असते सगळं रान, डोंगर. त्यामुळं आपल्याला भाज्या पण आता पावसाळ्यातल्या गावठी भाज्या, रानातल्या भाज्या खायला मिळतात. अशा प्रकारे आता आपण रानातलीच एखादी भाजी, आळूचं फतफतं कसं बनवायचं ते पण बघूयात. आज आपण तेच बघणार आहोत. निसर्ग बघा किती सुंदर हिरवागार नटलेला आहे. चल चला तर मग आपण आळूचं फतफतं कसं बनवायचं ते बघूयात. आता मी इथं आळूचं फतफतं बनवण्यासाठी आळू आणलेला आहे रानातून. आपली वड्यांची पानं, आपण जे वड्या बनवतात ती पानं खूप अशी हिरवीगार असतात. आता ही पानं जराशी पोपटी पोपटी कलरची आहेत आणि त्याची मी ही पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्याचे देठ आणि हे पान वेगळं असं कट करून घेऊन त्याची आता वरची साल मी काढून घेते. वरची साल काढली की ते शिजतं पण लवकर. अशा प्रकारे तुम्ही पण करू शकता. साल काढून घेऊन आता ते पान आणि ते देठ आहेत ना, ते अशा एकत्र करून आपण ते छोटं छोटं कट करून घेऊयात. हातात मी पिशव्या घातल्यात कारण त्याच्यानी ना हात सुटते ह्याच्यामुळे. डायरेक्ट आपण केलं तर हाताला जर तुम्ही तेल लावलात तर तुम्ही तसं पण करू शकता. तेल लावा किंवा कोकमचं पाणी, कोकम भिजवून त्याचं पाणी आपण हाताला लावलं तरी चालेल. पण मी पिशव्याच वापरते, त्याच्याने मला त्रास नाही होत. तुम्ही पण जर नवशिके असाल तर करताना पहिले सेफ्टी पिशव्या घ्या किंवा हाताला तेल लावा. तर अशा प्रकारे आपण आळू आणि ते देठ व्यवस्थित कट करून छोटे छोटे कट करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये चणे, शेंगदाणे, हिरवी मिरची आणि चण्याची डाळ आणि कोकम असं तुम्ही टाकू शकता. मी पण इथं तेच टाकलेलं आहे. चण्याची डाळ स्किप केली आहे फक्त आणि कोकम माझ्याकडं नव्हतं. माझ्याकडं आमच्या गावाकडची चिंच होती, तर मी ती चिंच याच्यामध्ये टाकलेली आहे. तर तीन चार शिट्ट्या आपण करून घेऊ शकतो याच्या. खूप छान लागतं हे तांदळाच्या भाकरीबरोबर. कोकणातली ही खूप प्रसिद्ध अशी आणि खूप आवडीची म्हणाल तर खूप छान अशी ही रेसिपी आहे. याच्यामुळं एका दुसरी भाकरी जास्तच जाते आपल्याला. आपलं आळू छान असा शिजलेला आहे. तर मी आता फोडणीची तयारी करते. त्यासाठी मी कढई सॉरी टोपामध्ये तेल घेतलेलं आहे.
तेल गरम झालं आहे तर मी आता याच्यामध्ये जिरं आणि मोहरी, मोहरी चांगली तडतडायला लागली की मग आपण जिरं टाकूया. जिरं झालं थोडंसं तळ गरम की मग आपण याच्यामध्ये लसूण पण टाकूयात. लसूण मी ठेचून घेतला आहे. लसणाचं प्रमाण थोडंसं आपण इथं जास्त ठेवायचं आहे ठेवायचं आहे कारण याचीच जास्त करून टेस्ट येते. तर लसूण पण थोडासा लालसर कलर त्याला आला की मग आपण आपल्या चवीप्रमाणे लाल तिखट, गरम मसाला, आणखीन चिकन मसाला असेल तर ते पण तुम्ही थोडंसं याच्यामध्ये टाकू शकता. आणि जे आपण आळूचं फतफतं जे शिजवून घेतलेलं आहे कुकरला चांगलं शिट्ट्या करून घेतल्या ते एकजीव करून चमच्याने अशा प्रकारे आपण छान अशी ह्याची फोडणी देऊन घ्यायची. आणि बघा आपलं किती सुंदर असं जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. तांदळाची भाकरी कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. बाय.